विखे कुटुंबाने मागील पन्नास वर्षात काहीही मोठं भरीव काम केलं नाही. चार तीनशे चारशे लोकांना नोकरी लागेल असं काही काम केलेलं नाही असं तुमचे विरोधक म्हणतात. काय
कोण म्हटलं?
जे प्रमुख विरोधक आहेत त्यांचाच भाषणातले आरोप आहेत.
बापरे, अहो ते पन्नास वर्षापूर्वी जन्मले तरी होते का? त्यांचं वय किती, ते कधी जन्माला आले, ते कधी आज वाढले आणि कधी त्यांना लक्षात आलं काय झालंय. त्यांनी उपोषण नगर पातळीवर तेव्हा केलं जेव्हा त्यांना त्यांच्या वरच्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्याने सांगितलं की आता याला दहा कोटी रुपये मंजूर झालेत, आता हे काम सुरू झालंय, आणि मग ते उपोषणाला बसले. पारनेर नगर परिषदेच्या तुम्ही जनतेला आश्वासन दिलं होतं आमदारकीच्या वेळेस की मला आमदार करा, गावात शहरात पाणी आल्याशिवाय मी मतं मागायला येणार नाही. पावणे पाच वर्ष आज झाले, आज पाईपलाईनचा प सुद्धा पुढे सरकला नाही, त्यासाठी का उपोषण केलं नाही? तुम्ही उचलतात ना फोन, मग तुम्ही विकास काय केला ते तर सांगा ना.
नमस्कार, I love नगरच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आपल्याशी चर्चा करण्यासाठी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील आपल्याबरोबर आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपण मागच्या निवड मागच्या पाच वर्षापूर्वी लोकसभा निवडणूक लढवली होती. ती निवडणूक आणि आत्ताची लोकसभा निवडणूक काय फरक जाणवतो?
आत्ताच्या निवडणुकीमध्ये जे काही मागच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपण ज्या अपेक्षेने लोकांनी मतदान केलं की अहिल्यानगरचा विकास होईल, एक सुशिक्षित माणूस निवडून दिल्यानंतर या जिल्ह्याचा या शहराचा चेहरा बदलेल, आणि आज मतदान मागण्यापूर्वी ते सगळं आपण अचीव्ह करू शकलो. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झाली, जे जे लोकांनी ज्या विश्वासाने मतदान टाकलं ते विश्वास संपादन करून मतदान मागण्याला जायला एक वेगळा आनंद असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळे कामं संपून आज जनतेपुढं विकास हा मुद्दा राहिलेला नाही. काही अनुशेष राहिला असेल तो शंभर टक्के भरून निघणारच आहे, पण मला समाधान वाटतं की मी ज्या अपेक्षेने निवडून आलो त्या सगळ्या अपेक्षा मी पूर्ण करण्यामध्ये यशस्वी झालो. किंबहुना हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन नाही म्हणता येणार, पण इन्फ्रास्ट्रक्चरली किंवा सोशल प्लॅटफॉर्मवर प्रत्येक घटकाला आपण लाभ देण्यामध्ये यशस्वी झालो.
पाच वर्षात तुम्ही काय काय असे भरीव कामं केले असं तुम्हाला वाटतंय?
पाच वर्षामध्ये रोड डेव्हलपमेंट जर आपण पाहिलं, अनेक कामं आहेत. रोड डेव्हलपमेंटमध्ये नगरचा फ्लायओव्हर झाला, नगरचा बायपास झाला, नगर करमाळा रस्ता झाला, काष्टी ते आढळगाव रस्ता झाला, आढळगाव ते जामखेडच्या रस्त्याचं काम चालू आहे, नगर जामखेड रस्ता झाला, नगर मनमाड रस्त्याचं काम आता अतिशय गतीने चालू झालेलं आहे. त्यानंतर नव्याने जे काही रस्ते मंजूर केले, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये वीस वीस किलोमीटर तीस तीस किलोमीटरच्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते पूर्ण झाले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वयोश्री योजना, ज्येष्ठ नागरिकांना आपण पंचेचाळीस हजार ज्येष्ठ नागरिकांना साहित्य दिलं, दहा हजार दिव्यांगांना साहित्य वाटप केलं. जवळपास माझ्या मते पन्नास कोटी रुपयाचं दोन वर्षामध्ये सरकार आल्यानंतर राज्यात महिला बचत गटांना स्टॉल वाटप, त्यांच्या उपजीविकेसाठी साधन सामग्री आपण उपलब्ध करून दिली. तीन एम I D C पस्तीस वर्षानंतर नगरमध्ये पहिली एम I D C आपण आणली, त्या एम I D सीची आता सुरुवात करत आहोत. असे असंख्य कामं आहेत जे कदाचित एका श्वासामध्ये सांगू शकत नाही.
तरीसुद्धा आपल्या स्वतःच्या घराकडे तुमच्या जाणारा रस्ता, नगर मनमाड रस्ता अजूनही प्रलंबित आहे. काय झालं होतं, कशामुळे तो प्र प्रश्नाचं
नाही, नगर मनमाड रस्ता लक्षात घ्या, नॅशनल हायवेकडे आपण वर्ग केला दोन हजार वीस वीस साली. तो स्टेट हायवे होता अगोदर आणि महाविकास आघाडी सरकार असल्या कारणाने त्या रस्त्याचं काम होणार नाही हे मला माहीत होतं. मी नॅशनल हायवेकडे वर्ग करून घेतला. आपण त्याला पहिलं टेंडर फ्लॅश केलं, पहिला कॉन्ट्रॅक्टर आला. पहिला कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतर तो मूळच बोगस कॉन्ट्रॅक्टर होता. कॉन्ट्रॅक्टर नेमायची जबाबदारी खासदाराची नाही.
हां,
मी निधी आणतो, रस्ता मंजूर करतो, टेंडर फ्लॅश करून घेतो. शेवटी कोणी बिलो आला असेल, तीस तीस टक्के लोक बिलो टेंडर घेतात, तर तो मूळच कॉन्ट्रॅक्टर बोगस होता. आणि दुसरं, त्याला काम करत असताना महाविकास आघाडीचे सत्ताधारी आमदार तत्कालीन असे त्या रस्त्यावर ज्यांच्या ज्यांच्या हद्दीत तो रस्ता जातो त्यांनी पी ए पाठव, त्याला थांबव, मग माझ्या हद्दीत एवढं साठ किलोमीटर जातात, मग माझे एवढे टक्के होतात. इतकं छळलं गेलं, महसूल प्रशासनाने एवढं छळलं की तो मूळच कामाचा नव्हता आणि हे केल्यामुळं तर तो काहीच काम करू शकला नाही, रस्ता खोदून ठेवला. एक वर्षामध्ये नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या हिस्ट्रीमध्ये पहिली अशी वेळ आहे की जो टेंडर सुरुवातीला काही पाचशे कोटीचा होता त्याला रिवाईज टेंडर एकाच वर्षाच्या आत आठशे कोटीचा आपण करून घेतलं. टेंडर फ्लॅश झालं, कॉन्ट्रॅक्टर आला आणि हे नवीन कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतर आता सगळ्या परवानग्या, खडी क्रशरची परवानगी, मुरमाची परवानगी ही आपण एवढी फॅसिलिटेट केली रेव्हेन्यू डिपार्टमेंटची की आज तुम्ही पहा आज किती प्रोग्रेस आहे. तर शेवटी ठेकेदार नेमण्याला अधिकार जर तुम्ही मला दिला तर मी एका वर्षात रस्ता पूर्ण करून देईल, पण तो अधिकार मला नाही आहे. आज रस्ता बऱ्यापैकी पूर्ण झाला आहे. देहऱ्याचा अंडरपास कित्येक वर्ष लोक शब्द देत होते, आज अंडरपासचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर नगर मनमाड देखील मला वाटतं पुढच्या सहा महिन्यामध्ये कंप्लीट झालेला दिसेल.
साखळीचा प्रश्न कुठं साकळला?
साखळीचा प्रश्न हा राज्य सरकारशी निगडीत प्रश्न होता. मला तो विश्वास होता की सरकार येईल आणि आलीही होतं. राज्यामध्ये माननीय तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष झाला आणि ज्या पद्धतीचं वातावरण होतं की सरकार आपलं येणार, फडणवीस साहेब परत मुख्यमंत्री होणार, पण दुर्दैवाने आमचं सरकार आलं नाही. तीन वर्ष आम्हाला राज्य सरकारकडून प्रतिसाद या योजनेसंदर्भात मिळाला नाही.
आपलं सरकार आलं, फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री झाले, त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी ताबडतोब त्या ठिकाणी सर्वेक्षणाचे आदेश दिले. दोन कोटी रुपयाची बजेटमध्ये तरतूद झाली, सर्वेक्षण पूर्ण झालं, सातशे नव्वद कोटी रुपयाचं एस्टिमेट तयार झालं आणि एस्टिमेट तयार होऊन टेक्निकल सँक्शन झालं. टेक्निकल सँक्शन आता प्रशासकीय मान्यता जी बाकी राहिली त्यामध्ये पूर्ण कुकडी प्रकल्पाचं फेरवाटप, जल आराखडा तयार व्हायचं काम चालू आहे, जलशक्ती मंत्रालय ते करतंय आणि ते झाल्यावर पाणी त्या ठिकाणी येणार आहे, किंबहुना त्याला प्रशासकीय मान्यता देऊन त्याला टेंडर फ्लॅश होईल. मी जे केलं, चाळीस वर्ष या योजनेवर भाषणं झालेत, पण आम्ही एकमेव आहोत ज्यांनी ती कागदावर आणली, सरकारी कागदावर आणली. सरकारी कागदावर कधीच नव्हती साखळे, सरकारी कागदावर आणली, त्याला सर्वेक्षणाची परवानगी मिळाली. आज ती प्रशासकीय मान्यतेसाठी प्रलंबित आहे. तर हे देखील तीस वर्षामध्ये we have crossed fifty percent of the hurdle, पन्नास टक्के आपण पुढे गेलेलो आहोत. आज समोरचा उमेदवार, त्यांचे रेकॉर्ड मी दाखवले, त्यांचा कागद मी दाखवला, त्यांच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जलसंपदा मंत्री असताना त्यांच्या उपस्थितीत असलेल्या मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की साखळी योजनेसाठी पाणी उपलब्ध नाही. मग आता ते कोणत्या तोंडाने आणणार आहेत? तुमच्या प्रदेश अध्यक्षाला परमेश्वरांनी तीन वर्ष जलसंपदा मंत्रालय दिलं, तुम्ही पण वाळकी लिहून शब्द दिला होता की का नव्हता दिला? फडणवीस साहेबांनी दिला, जयंत पाटील साहेबांनी पण दिला. मग जयंत पाटील साहेबांनी दिलेला शब्द तुम्हाला मंत्रिपद मिळालं, ते फक्त तुमचा लोकप्रतिनिधी पराभूत झाला लोकसभेमध्ये म्हणून तुम्ही करायचं नाही. हे जनतेपुढे आलेलं आहे. तुम्ही कधीही त्या साखळी परिसरामध्ये जाऊन लोकांना विचारा, शेतकऱ्यांना विचारा, ते म्हणतील आम्हाला माहिती आहे पाणी आणणार तर कोण आणणार आणि आम्ही योग्य ते मतदान करणार. हे त्या परिसराची आज सर्वसामान्य नागरिकाची प्रतिक्रिया आहे.
तुमच्या विरोधकांचं म्हणणं असं आहे की माझ्या उपोषणामुळं तो नगर पाथर्डी रस्ता पूर्ण झाला, त्यावर तुम्ही काय म्हणताल?
मग मग साखळीसाठी का उपोषण केलं नाही? तुम्हाला जर प्रश्नच उपोषणाने सुटत असतील तर माझा प्रश्न आहे ना, असं ग्राह्य धरू की तुम्ही उपोषण केलं म्हणून एखादा रस्ता झाला. मग साखळी तर तुमच्या विधानसभेमधल्या कार्यक्षेत्रातले गाव असताना तुम्हाला तुमच्या प्रदेश अध्यक्षांनी जेव्हा सांगितलं की तुम्ही इथं पाणी उपलब्ध नाही, मग तुम्ही का उपोषण केलं नाही हो साखळीसाठी? मी सांगतो का, त्यांनी उपोषण नगर पातळी तेव्हा केलं जेव्हा त्यांना त्यांच्या वरच्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्याने सांगितलं की आता याला दहा कोटी रुपये मंजूर झालेत, आता हे काम सुरू झालंय, आणि मग ते उपोषणाला बसले. जे प्रश्न सुटण्यासारखे आहेत किंवा सुटलेले होते, माझं दुर्दैव की मी जाहिरात करण्यामध्ये विश्वास ठेवत नाही आणि मी ते जनतेपर्यंत त्या ठिकाणी सांगितलं नाही किंवा मी गाजाबाजा करत नाही, म्हणून कदाचित त्यांना असं वाटत असेल. पण हे एवढं राजकारण आहे, सोपं नाही. तुम्ही जर एका रस्त्या उपोषणाने तुमचा सुटला, असे असंख्य प्रश्न आहेत ना. पारनेर नगर परिषदेच्या तुम्ही जनतेला आश्वासन दिलं होतं आमदारकीच्या वेळेस की मला आमदार करा, गावात शहरात पाणी आल्याशिवाय मी मतं मागायला येणार नाही. पावणे पाच वर्ष आज झाले, आज पाईपलाईनचा प सुद्धा पुढे सरकला नाही, त्यासाठी का उपोषण केलं नाही?
आज श्रीगोंदा तालुक्यातले कित्येक विसापूर धरणाचे प्रश्न पाण्याचे आहेत ज्यासाठी आम्ही झटतो. का तुम्ही कुकणीच्या पाण्यासाठी पुणे जिल्ह्याविरोधात उपोषण केलं नाही? का तुम्ही साखळीसाठी उपोषण केलं नाही? जे प्रकरण क्लिष्ट आहेत, जे त्यांना माहिती आहे की इथं काही त्यांचा थरा लागणार नाही, अशा गोष्टी सोडून द्यायच्या आणि आपल्या सोयीनी जे कामं पूर्ण होणार आहेत त्याचं उपोषण करून क्रेडिट घ्यायचं. ते पाथर्डी तालुका आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांच्या आशीर्वादाने त्या तालुक्याला माहिती आहे की हे कोणी केलंय. त्यामुळे त्यावर आता काय फार जास्त विश्लेषण करायची आवश्यकता नाही, जनता ठरवणारच आहे.
कोविड काळात तुम्ही एक डॉक्टर आहात, कोविड काळात तुमच्याजवळ हॉस्पिटल आहे, सगळं असताना तुम्ही काय कामं केले कोविड काळात?
मी जे केलं ते माझ्या परमेश्वराला माहिती. मी डॉक्टर या नात्याने मी जेवढे जीव वाचवले त्याचं मी राजकारण करणार नाही, ना तेव्हा केलं होतं ना आज करणार आहे. ते माझं काम नाही. जीव वाचवणं हे माझा धर्म आहे, माझं प्रोफेशन एथिक्स मला या गोष्टीची परवानगी देत नाही की डॉक्टर या नात्याने मी किती प्राण वाचवले त्याची जाहिरात हे मी करू शकत नाही आणि मी करणार नाही. माझं मताधिक्य हे माझं कार्याचं आणि कर्तृत्वाचं प्रमाण राहील आणि तेवढा विश्वास मला माझ्या पांडुरंगावर आहे.
तुम्ही सर्वसामान्यांचे फोन घेत नाहीत, इतरांचे फोन घेत नाही असा आरोप आहे, यावरती तुम्ही काय?
कोणी लावला फोन? विषय असा आहे विषय असा आहे हे सगळं एक मोठा फुगा तयार करण्यात आला, तो फुगा आता फुटला.
ते कार्य
तुम्ही उचलतात ना फोन, मग तुम्ही विकास काय केला ते तर सांगा ना. तुम्ही सगळ्यांचेच फोन घेतात ना, आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या पावणे पाच वर्षाच्या विधानसभेमध्ये सत्ताधारी, मी परत रिपीट करतो, तुम्ही तुमच्या विधानसभेमध्ये सत्ताधारी आमदार असल्यावर देखील तुम्ही केलेले विकास कामं हे जनतेला सांगावेत. हे सगळं सोडा हो, याला काही महत्त्व नाही आहे. जनता लोकप्रतिनिधी विकासासाठी निवडून दिलेला असतो. विकास कर विकास काय केला त्याच्यावर कोणी बोलत नाही. या सगळ्या गोष्टी ज्याला काही मायने नाही आहेत. माझं सांगा, माझा जर संपर्क नसता तर हे सगळे विकास कामं कोणी केले? हा रस्ता कसा झाला, फ्लायओव्हर कसा झाला, हा बायपास कसा झाला? प्रत्येक गावामध्ये जिल्हा नियोजनमधून आज आपण निधी देण्याचं काम केले. प्रत्येक सरपंचाला जाऊन विचारा गावामध्ये निधी किती आलाय. मग संपर्क नसता तर गावामध्ये उगीच निधी गेला का? मला कसं कळालं त्या गावाचे प्रश्न काय? तर हे सगळं एक हास्यास्पद विनोद आहे. परत सांगतो की जनता या विषयाला कधीही गांभीर्याने घेत नाही.
विखे कुटुंब दहशत करते, प्रशासनावरती दबाव आणते असा आरोप आहे, त्यावर तुम्ही काय सांगता?
पोलिसांना धमकी देणारा तो, अरेरावीची भाषा करणारे ते, महिलेला मारहाण करणारे त्यांचे कार्यकर्ते, वाळू तस्करी आणि गौण खनिजचा उत्माद त्या तालुक्यामध्ये झाला त्यांचे कार्यकर्ते, तालुक्यामध्ये जिथं ते आमदार होते त्या ठिकाणी अनेक लोकांचं त्या ठिकाणी हत्या झाली पण कधी एफ आय आर झाली नाही. अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये दहशत जर मी करत असेल तर माझ्या तोंडातून एखादं वाक्य तर निघालं पाहिजे, एखादं धमकवण्याचा प्रकार तर माझ्यावर आला पाहिजे, किंबहुना माझ्या कार्यकर्त्यांनी कोणाला मारहाण केली असं तर समोर आलं पाहिजे. कसं आहे की जनता आणि सर्वसामान्य माणसाला हे सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. दडपशाही कोण करतं, कोणाच्या माध्यमातून हे सगळं केलं जातं. तुम्ही फक्त चार जूनची वाट पहा, तुम्हाला निकाल सगळं उत्तर देईल.
शरद पवार आता सभा घेतात आहेत, तर त्या प्रत्येक सभेत ते विखे कुटुंबावरती नवीन नवीन आरोप करतात आहेत. तर हा विखे पवार संघर्ष अजून किती दिवस चालायचा? काही संपवावा असं तुम्हाला वाटलं नाही? काही प्रयत्न नाही केला?
त्यांचं आमच्या त्यांचं आमच्या परिवारावर प्रेम आहे, त्याला काय करू शकत नाही. चाळीस वर्षापासून नितांत प्रेम आदरणीय पवार साहेबांनी आमच्यावर केलं आणि ते प्रेम कायम असंच टिकून राहावं एवढंच म्हणतो. त्या पलीकडे दुसरं काय मला बोलायचं नाही.
विखे कुटुंबाने मागील पन्नास वर्षात काहीही मोठं भरीव काम केलं नाही. चार तीनशे चारशे लोकांना नोकरी लागेल असं काही काम केलेलं नाही असं तुमचे विरोधक म्हणतात. काय
कोण म्हटलं?
जे प्रमुख विरोधक आहेत त्यांच्याच भाषणातले आरोप आहेत.
बापरे, अहो ते पन्नास वर्षापूर्वी जन्मले तरी होते का? त्यांचं वय किती, ते कधी जन्माला आले, ते कधी आज वाढले आणि कधी त्यांना लक्षात आलं काय झालंय. आपण जिथं बसलेलो आहोत हे हॉस्पिटल कोणी बांधलंय? इथं रोज असंख्य गरीब लोक उपचार घेतात, हे कोणाचं हॉस्पिटल आहे? इथं माझ्या या संस्थेमध्ये सहा हजार कर्मचारी नोकरी करतात, हे कोणाची संस्था आहे? आज नगरमध्ये एम I D C आली. हे काही काही गोष्टी इतक्या हास्यास्पद आहेत की मी खरं सांगतो की मला कधी कधी ना हसू येते या सगळ्या गोष्टीवर. त्यामुळे अशा प्रश्नांना खरं तुम्ही विचारलं नाही पाहिजे आणि मी तर उत्तर देणं याला म्हणजे अर्थच नाही त्या प्रश्नाला.
आता या पुढे पाच वर्षात तुम्हाला निवडून आले तर काय काम करावं असं वाटतं पहिल्यांदा?
मला ज्या तीन एम I D Cs आपण अहिल्यानगरमध्ये मंजूर केल्या तिथं इंडस्ट्री डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. कंपन्या नाही आल्या तर नुसते जमिनीवर एम I D C करून काय करणार? कंपनीज आल्या पाहिजेत तरच रोजगार निर्मिती होईल. रोजगार निर्मिती हा आपला फर्स्ट टार्गेट आहे की कसं कमीत कमी या तिन्ही एम I D सीच्या माध्यमातून दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार युवकांना रोजगार मिळेल, त्या लेवलच्या कंपन्या जर आल्या तर खरं एम I D C विकसित होईल. आणि एम I D C विकसित करून रोजगाराचा प्रश्न सोडवणं हा माझा एजेंडाचा पहिला विषय. दुसरा विषय साखळीचा ऑब्व्हियसली आहेच की प्रमा घेऊन त्याचं काम सुरुवात करणे, ते मीच करणार, त्या बाबतीत काही शंका असायचं कोणाचं काही कारण नाही.
आणि तिसरा मुद्दा की या ठिकाणी जे संकल्पना कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी मांडली होती की आपल्याला सह्याद्री माथ्याहून समुद्रामध्ये वाहून जाणारं पाणी हे आपल्याला आपल्या खोऱ्यामध्ये वळून दुष्काळमुक्त मराठवाडा आणि अहिल्यानगर करायचं आहे, त्याचा डी पी आर तयार झाला, त्याला पुढे घेऊन जाऊन केंद्र शासनाच्या जलशक्ती मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला कुठंतरी पुढे घेऊन जाणं आहे, ज्याने की दुष्काळमुक्त आपला या सगळ्या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये होऊ होऊ शकेल. अशी सगळी संकल्पना घेऊन पाणीचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न हा प्राधान्यक्रमाने आपण सोडू. रस्ते भरपूर झालेत, आता त्या कनेक्टिव्हिटीचा फायदा कधी होणार? जेव्हा उद्योग निर्मिती होईल आणि मग ते एक ज्याला आपण म्हणतो एकाला एक गोष्टी साथ देते, दुसऱ्याला दुसरी गोष्ट साथ देते, असं एक विशेष सर्कल जर क्रिएट झाला, एक राऊंड क्रिएट झाला, तर मग प्रत्येक घटकाला त्याचा लाभ मिळेल.
पाच वर्षापूर्वी तुमच्या विरोधात लढणारे उमेदवार आता तुमच्या बरोबर आहेत. काय किमया केली, काय झालं होतं नक्की?
महाविकास आघाडी सरकारमध्ये स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्या पक्षाच्या विरोधात कायम बोलले, पवार साहेबांविरोधात बोलले, काँग्रेस विरोधात बोलले, म्हटले काँग्रेसला जर ज्या दिवशी काँग्रेसबरोबर जायची वेळ येईल त्या दिवशी मी राजकारण सोडून देईल, असे हिंदू हृदय सम्राटांचे वाक्य असून त्यांच्या घरातले व्यक्ती त्या पक्षाबरोबर जातात. त्यांनी अगोदर काय किमया केली याचं उत्तर द्यावं, तेच उत्तर माझं राहील. सगळे उत्तर मी कसे देणार? जे उत्तर त्यांना पहिले त्यांना प्रश्न विचारा, ते त्याचं उत्तर देतील, तेच उत्तर माझं ग्राह्य धरून चालू द्या.
आता ह्या निवडणुकीत तुम्हाला किती मताधिक्य मिळेल किंवा विजय कसा होईल असं काय तुम्हाला वाटतं त्याच्याविषयी?
मी मताधिक्याची घोषणा कधी करत नाही, भाषणामध्ये बोललोय असेल कदाचित, पण मी मताधिक्यासाठी काम करत नाही. विजयी होणं आणि त्या माध्यमातून विकास कामांचं मांडणी करून विजयी होणं याच्यामध्ये फरक आहे. नुसतं विजयी होणं आणि भाषणामध्ये मी विजय होणार विजय होणार या बोलून अर्थ नाही. आपण आपली मांडणी जनतेपुढे करतो, समाज ठरवतो तुम्हाला कोण पाहिजे. जर समाजाला विकास पाहिजे असेल, जनता मला निवडून देईल, मी त्याच धर्तीवर जसा विकासात्मक माझा दृष्टिकोन राहिला तो मी पुढे घेऊन जाणार. जनतेपुढे मी सगळं मांडलेलं आहे. मला विश्वास आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचे कामं आणि त्यांच्या माध्यमातून मी केलेला विकास जनता मला आशीर्वाद देईल या विश्वासाने मी या निवडणुकीला उतरलोय आणि तो विश्वास आणि तो आशीर्वाद या त्या चार जूनला सार्थ ठरेल असं मला अंतर्मनातून वाटतं. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न आहे.
हे होते डॉक्टर सुजय विखे पाटील. त्यांनी आपल्या विकासाच्या जोरावरती विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केलेला आहे.